नमस्कार मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल मी दीपाली जोशी आपण आज वाचत आहोत सुधा मूर्ती लिखित गोष्टी माणसांच्या या पुस्तकातील गोष्ट सहावी खरा दागिना कर्नाटकातील दक्षिण कॅनरा हा जो जिल्हा आहे तो फारच आगळावेगळा आहे येथे साक्षरतेचं प्रमाण फार मोठं आहे येथील लोक उधमशील आहेत कष्टाळू आहेत कामाच्या शोधात ते जगभर जाऊन पोहोचले आहेत आपल्याला भारतात किंवा जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात एखादं उडप्याचं हॉटेल दिसलं तर ते हमकास या दक्षिण कॅनरामधल्याच कोणीतरी चालू केलेलं असणार इन्फोसिस फाउंडेशनचा एक उपक्रम आहे प्रत्येक शाळेसाठी वाचनालय या उपक्रमाअंतर्गत आम्ही बरेच वेळा सरकारी शाळांना पुस्तक रूपाने देणगी देत असतो म्हणजे मग त्या शाळेत शिकणाऱ्या मुलामुलींना अगदी लहान वयातच वाचनाची पुस्तकं उपलब्ध होतात यासाठी मी प्रचंड प्रवास करते विशेषत खेडोपाड्यात आणि कन्नड भाषेत लिहिलेली विविध विषयांवरील पुस्तकं खेड्यांमधील शाळांना देणगी म्हणून देते या प्रवासामुळेच वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या मुलांना नेमकं काय वाचायला आवडतं हे आता मला नीट समजू लागलं आहे या प्रवासात मला अनेकदा वेगवेगळ्या वेग लोकांच्या घरी जाऊन उतरण्याची वेळ येते कारण मी ज्या गावांना ज्या खेड्यांना भेटी देते ती इतकी छोटी असतात की तिथे हॉटेल्सही नसतात साधारणपणे मी गावातील शाळेला भेट देणार असले तर त्याच शाळेतील शिक्षकांपैकी कोणाच्या तरीही घरी जाऊन मी उतरते कधी कधी तर काही लोकांना मी त्यापूर्वी कधी पाहिलेलं सुद्धा नसतं अशांकडे जाऊन मला राहण्याची वेळ येते भारतात पाहुण्यांचं स्वागत अत्यंत प्रेमाने आदराने आणि सन्मानाने केलं जातं संस्कृत भाषेत एक वचन आहे अतिथी देवोभव जेव्हा पाहुणा आपल्या घरी येतो तेव्हा त्याच्या रूपाने देवच आपल्या भेटीला येतो मी आजवर जेव्हा जेव्हा खेड्यात कुणाकडे जाऊन राहिले आहे तेव्हा तेव्हा मला या गोष्टीचा प्रत्यय आलेला आहे अठरा विश्वे दारिद्र्य असलेल्या घरातून मी विलक्षण प्रेमाचा अनुभव घेतला आहे मी कोण आहे हे माहीतही नसताना त्यांनी माझं अत्यंत आपुलकीनं स्वागत केलेलं आहे आणि तेही माझ्याकडून त्या मोबदल्यात कसलीही अपेक्षा न ठेवता मी अशीच एका शाळेच्या समारंभासाठी दक्षिण कॅनरामधील एका खेड्यात गेले होते ते पावसाळ्याचे दिवस होते ते छोटंसं खेडं अरबी समुद्राच्या किनारी वसलेलं होतं मुसळधार पाऊस कोसळत होता आणि गावात हॉटेल्स नव्हती शाळा मास्तर अविवाहित होते ते एक लहानशी खोली घेऊन राहत असत ते मला म्हणाले मॅडम या शाळेचे जे चेअरमन आहेत ते एक अत्यंत सज्जन गृहस्थ आहेत त्यांनी असा निरोप पाठवला की आजच्या रात्री तुम्ही त्यांच्या घरी राहिलात तरी चालेल या पावसात आज काही तुम्हाला प्रवास करणं शक्य होणार नाही पुलाचा रस्ता पावसामुळे पाण्यात बुडालेला आहे माझ्यासमोर दुसरा काही पर्याय नव्हता अगदी परक्या माणसाच्या घरी जाऊन उतरणं मला जरासं अवघड वाटत होतं एवढ्या स्वतः चेअरमन श्री एथप्पा छत्री घेऊन मला न्यायला आले त्यांचं घर चांगलं भलं मोठं होतं ते उपयुक्ततेच्या दृष्टिकोनातून बांधलेलं होतं विशेष सजावट वगैरे केलेली नव्हती घरात कोठीची खोली होती घरचे नारळ आणि भाज्या वगैरे साठवण्यासाठी स्वतंत्र जागा होती घरात लाल रंगाची फरशी होती दक्षिण कॅनरामध्ये जशी जुनी घरं बघायला मिळतात अगदी तसंच ते चौसोपी घर, घर होतं घराच्या मधोमध मोठं अंगण होतं स्वयंपाकघराच्या बाहेरच विहीर होती रोजच्या वापरासाठी त्यातूनच पाणी शेंदूर आणावं लागे मागच्या बाजूला गोठा होता शिवाय भाज्यांचा मळा होता अंधार झाला होता त्यामुळे मला याहून जास्त काही दिसू शकलं नाही पावसाचे मोठे मोठे थेंब पावलांवर येऊन आदळत होते त्यांचा चांगलाच मारा बसत होता मी घरात शिरले आणि त्या घरातील गृहिणी आमच्यासाठी टॉवेल घेऊन आली तिचा चेहरा हसरा प्रसन्न होता त्यामुळे मला एकदम बरं वाटलं अवघडलेपणा कमी झाला फारशी प्रस्तावना न करता ती म्हणाली अगदी मोकळेपणाने बसाह जेवण एवढ्यात तयार होईलच मी कपडे वगैरे बदलून जेवण घरात आले एवढ्या मोठ्या प्रशस्त जेवणघरात आम्ही चौघच माणसं होतो मी ते दोघं पती पत्नी आणि त्यांची म्हातारी आई आम्ही जमिनीवरच बसलो जेवायला केळीची पानं मांडली होती त्यांचा स्वयंपाकानं आम्हाला वाढलं जेवणाचं पान विविध प्रकारच्या पदार्थांनी भरलं होतं कशापासून सुरुवात करावी तेच कळे ना त्या म्हाताऱ्या आजीबाई फार प्रेमळ आणि कनवाळू होत्या त्यांना पाहून माझ्या आजीची आठवण झाली मला तीसुद्धा अशीच सहृदय होती जेवणानंतर मला त्या आजींशी गप्पा मारायच्या होत्या मी त्यांना तसं सांगताच त्या म्हणाल्या मग पाहिजे तर आज तुम्ही माझ्याच खोलीत झोपा म्हणजे आपल्याला गप्पा मारता येतील मलासुद्धा पहिल्या मजल्यावरच्या खोलीत एकटीनं झोपण्यापेक्षा ही कल्पना जास्त पसंत पडली कर्नाटकातील इतर जिल्ह्यांपेक्षा या दक्षिण कॅनरा भागातील लोक इतके जास्त सुशिक्षित कसे काय असा प्रश्न मला नेहमीच पडत असे मी कुटुंबांना विचारलं तुम्ही लहान होता तेव्हा शाळा शिकलात का त्यावर कुटुंबांनी एक सुस्कारा सोडला खूप दुःख झाल्यासारखा दुर्दैवाने मी शाळेत गेले नाही मी जेव्हा लहान होते तेव्हा आमची खूप गरिबी होती मी एका शिक्षकांच्या घरच्या बगीच्यात मोलाने काम करायचे शिक्षण हे अत्यावश्यक असतं असं मला नेहमीच वाटायचं आपल्याला जर लिहिता वाचता येत असेल तर आपल्याला चांगलं काम मिळू शकतं पण माझ्या बाबतीत ते शक्यच नव्हतं त्यामुळे पुढे मी एकच निश्चय केला आपला एकुलता एक मुलगा थप्पा याला आपण खूप शिकवायचं अगदी त्याला पाहिजे तेवढं शिकवायचं त्यासाठी आपण लागेल तेवढे परिश्रम करायचे माझ्या यजमानांनाही तसंच वाटत होतं पण आमचा मुलगा केवळ पाच वर्षाचा असताना माझ्या यजमानांना सर्पदंशामुळे मृत्यू आला मी आपल्या मुलाला शिकवीन अशी शपथ मी त्यावेळी घेतली साठ वर्षापूर्वीचं सा आयुष्य कसं असेल याची मी मनाशी कल्पना करू लागले तेव्हाच सामाजिक दडपण अठरा विश्वे दारिद्र्य सरकारकडून काहीच मदत नाही मला त्या काळात अनेक स्त्रिया भेटल्या आहेत सर्वांची कहाणी ही साधारण अशाच प्रकारची आहे कुटुंबांनी आपली कहाणी पुढे सांगितली माझ्या मुलानं सुद्धा माझी निराशा नाही हा केली तो मुंबईला जाऊन हॉटेलात पोऱ्या म्हणून कामाला लागला तो सकाळी बशा विसळायचा आणि रात्री मोघाविरा नाईट स्कूलमध्ये जाऊन शाळा शिकायचा हो हो मला माहीत आहे ती शाळा ती वरळीला आहे मुंबईतील ती, ती सर्वात जुनी कन्नड शाळा आहे अनेक मुलं तिथे शिकली आहेत त्याचं शाळेचं शिक्षण संपल्यावर त्याला एका हॉटेलच्या काउंटरवर कारकुणाची नोकरी लागली तो नाईट कॉलेजात जाऊ लागला त्याने पदवी प्राप्त केली आणि नंतर मुंबईत स्वतःचं हॉटेल काढलं त्यात त्याची त्या फार चांगली भरभराट झाली मग ते आता इथे कसे काय असतात त्यावर कुट्टम्मा मंदशा हसल्या त्यांचा चेहरा मुलाविषयीच्या अभिमानाने उजळून निघाला होता त्याने मुंबईत पुढे आणखी अनेक हॉटेल्स काढली पण मी मात्र इकडेच राहिले त्याच्यापाशी इतका पैसा असूनही माझं मन मुंबईत कधीच रमलं नाही कारण मला माझी भाषा प्रिय आहे हो मला माहीत आहे ते संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे जननी जन्मभूमीश स्वर्गादपी गिरी असी त्याचा अर्थ असा की आपली मातृभूमी ही आपल्यासाठी स्वर्गासमान असते तुम्ही खूप शिकलेल्या आहात तुम्हाला ही सगळी संस्कृत वचनं वगैरे ठाऊक आहे पण मला मात्र माझ्या अंतर्मनाने कौल दिला आपण इथेच राहायचं आणि आपल्या माणसांसाठी काहीतरी करायचं माझ्या मुलाने खूप धनसंपत्ती मिळवली पण आपला व्यवसाय संपूर्णपणे स्वतःच्या मुलाच्या हाती सोपवला आज माझा मुलगा पासष्ट वर्षाचा आहे दहा वर्षापूर्वी तो गावाकडे परतला ते आपला वेळ कसा घालवतात एखाद्या म्हाताऱ्याबाईला आपलं गाव सोडून शहरात जाऊन राहावंसं वाटणार नाही हे मी समजू शकते पण एथप्पांसारख्या इतक्या यशस्वी उद्योजकाने सगळं सोडून निवृत्त होऊन या झोपाळलेल्या गावी येऊन राहणं मात्र मी समजू शकत नव्हते माझ्या मुलानं मला विचारलं आम्मा मी ही एवढी धनदौलत मिळवली पण आता तुझी काय इच्छा आहे ते सांग मी तुझ्या मनाप्रमाणे वागेन माझ्या कॉलेजची फी भरण्यासाठी तू तुझे दागिने विकले होतेस त्याची आठवण आहे मला मला दोन वेळा जेवायला मिळावं म्हणून तू अर्धपोटी राहत होतीस आता तुझ्यासाठी पुष्कळ दागिने करणार आहे मी मग त्यावर तुम्ही काय उत्तर दिलं मी माझ्या मुलाला म्हणाले खरा दागिना कोणता तर माणसाचं शिक्षण मी लहानपणी ज्या शिक्षकाच्या घरी मजुरीचं काम करत होते ते मला नेहमी सांगत या आयुष्यात सर्व काही नाशवंत आहे फुलं सौंदर्य अन्नपदार्थ कोणतीही व्यक्ती कायम सुंदर दिसू शकत नाही पण शिक्षणामुळे मात्र आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आत्मविश्वास चमकू लागतो व तेच खरंखरं सौंदर्य आता माझं काही दागिने घालायचं वय राहिलं नाही तुला जर माझी इच्छा पूर्णच करायची असेल तर आपल्या दक्षिण कॅनरा जिल्ह्यातील खेडोपाडी तुला जेवढ्या शाळा बांधणं शक्य असेल तेवढ्या बांध तेथे मोफत शिक्षणाची सोय कर माझ्या मुलाला माझ्या भावना कळल्या त्यावर तो स्वतः कायमचा गावी राहायला आला आणि त्याने आतापर्यंत दहा शाळा बांधल्या आहेत त्या भागात साक्षरतेचं प्रमाण एवढं जास्त कसं काय ते आता मला समजलं या कुटुंबांसारख्या स्त्रिया स्वतः शिकू शकल्या नाहीत परंतु उत्तम शिक्षणाचं महत्व त्यांनी जाणलं होतं आपल्या मुलांनी शाळेत जाऊन शिक्षण घेतलं पाहिजे असा आग्रह त्यांनी धरला होता एक गोष्ट निर्विवादपणे खरी आहे जेव्हा एक पुरुष शिक्षण घेतो तेव्हा केवळ तोच तेवढा सुशिक्षित होतो पण जर एका स्त्रीने शिक्षण घेतलं तर तिचं संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होतं शिक्षण हाच खरा दागिना हा सुविचार लहानपणी आमच्या शाळेच्या भिंतीवर लिहिलेला होता तो रोज येता जाता दिसत असे पण त्या वयात त्याचा एवढा मोठा अर्थ असेल हे मला कधीच जाणवलं देखील नाही आज आपण सधन कुटुंबात जन्म घेतो त्यामुळे सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी सहज मिळतात पण एखाद्या गोष्टीचं महत्त्व समजण्यासाठी अशी पुस्तकं सहाय्यकारी ठरतात तुम्हालाही वाटतंय नाही मग विचार कसला करताय लगेच चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब सर्व काही करून टाका आणि हो तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद